आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. बोरगावात कन्नड शाळा इमारतीचा शुभारंभ, आमदार जोल्ले यांच्या प्रयत्नातून 8 लाखांचा निधी मंजूर. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील कन्नड शाळा इमारतीचा शुभारंभ आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आला. बोरगाव येथील कन्नड सरकारी प्राथमिक शाळा खोलीचा शुभारंभ आमदार सौ जोल्ले यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फोटो पूजन व श्रीफळ वाढवण्यात आलं. आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने मंजूर झालेल्या 8,60,000च्या निधीतून भव्य अशी इमारत या ठिकाणी उभारण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी शाळा खोली इमारतीची मागणी होती, ती आमदार सौ जोल्ले यांनी पूर्ण केली आहे. या प्रसंगी भाजप नेते सुनील पाटील, नगरसेवक बिस्मिल्ला अपराज, मीना भादुले, राणी बेवनकट्टी, बाबासाहेब चौगुले, दादा भादुले, विष्णू तोडकर, रमेश मालगावे, देवमाळी, काकासाहेब वाघमोडे, नारायण आडकेकर, रवींद्र भोरे, मुख्याध्यापिका सौ SS Deshmukh, Kallu Firgannavar, Zameer Attar, Pintu Bevankatti यांच्यासह शाळा सुधारणा समिती अध्यक्ष, शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.
प्राथमिक शाळामध्ये जे काही 8.75 लॅकचं आज इथं एक शाळेचं बिल्डिंग, कारण बोरगाव हे सीमा भागामध्ये आहे आणि इथं कन्नडा, मराठी आणि उर्दू तिन्ही शाळा एकाच कंपाऊंडमध्ये एक आदर्श असं एक स्कूल कंपाऊंड आहे. आणि ह्याच्यामध्ये आज जे काही आपण 8,75,000चं जे काही आज एक शाळेचं खोली ओपनिंग केलेलं आहे, कारण ह्या सीमा भागातल्या मुलांना इथंच शिक्षण मिळावं, चांगलं शिक्षण मिळावं आणि त्यांना एक मूलभूत सुविधा काय असतात ते मिळवून देण्याचा एक प्रयत्न आपल्याकडून गेल्या 5 वर्षामध्ये होत होतं की गेल्या 5 वर्षामध्ये देखील 2 खोल्या आणि हे एक खोली आज ओपनिंग करून दिलेलं आहे. आणि इथले जे काही शिक्षक असतील, आमचे SDMC असेल, हेडमास्टर्स असतील, CRC असेल, सगळे देखील ह्या शाळेवरती काळजी ठेवून व्यवस्थितपणे ह्या मुलांना शिक्षणासाठी आणि आपल्या संस्कृतीसाठी त्यांनी देखील प्रयत्न करत आहेत.